तर उलटा करायचा. तर असं आमची ही दिवाळीची लाइटिंग आम्ही केली आहे. Welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
Sunny and Mayuri YouTube channel.
तर आज आम्ही कंदील बनवतोय आता. तर कंदील बनवायची आता आमची सुरुवात. उद्या सकाळी दिवाळी आहे आणि आमची अजून काहीच तयारी झालेली नाही. तर आता आम्ही कंदील बनवतोय. आता कंदील आहे, लाइटिंग आणली आहे. लाइटिंग वगैरे आता आम्ही सगळं सेटअप करतोय. संध्याकाळ झाली.
कंदील रेडीच आहे, पण आम्हाला सगळं चिटकवायचं वगैरे.
एक कंदील आहे.
हे आमच्या नगरसेवकाने दिलाय, आमच्या नाही,
हा, म्हणजे तुमच्या ह्यांच्या इकडचा नगरसेवक आहे, त्यांनी हा कंदील वाटलेला आहे.
तर माझ्या मम्मीने मला दिलाय, बोलले की यूज कर तू, आम्ही यूज करत नाही तर तू यूज कर.
सगळ्यांच्या घरी वाटतात सर्व.
तर आम्ही घेऊन आलो कंदील, आमच्याकडे नाही ना म्हणून लावायला.
चला मग आता जरा बघूया आपण कसं काय लावायचं आहे. तर
येतं का तुला? मला येतं, मी 2 वर्ष लावलंय ते आमच्या घरी, पण मला आता आठवत नाही. हा हा, आठवलं आठवलं. हे पकड, मी बनवते हे ना,
तू बनवतो
आपण दोघं बनवू. ते ठेव ना तिथे काय स्टँड.
तर स्टँड काढावं लागेल आता.
हे बघ काय करायचं माहिती का, हे असं.
चला ही कंदील बनवते.
ऍक्च्युली हा कंदील मी 2 वर्ष लावलाय, कारण म्हणून मला थोडीशी आयडिया आहे कसं लावायचं काय. आमच्या घरी मी बनवायची ना, कारण
हा, मला नाही माहिती. मला तर काय वाटलं माहिती आहे का, हे फक्त हा व्हाईटवाला ना तो पुठ्ठा आहे.
मला आठवतंय तेच. हा
मला वाटलं व्हाईटवाला पुठ्ठा आहे, म्हणजे असंच फेकून द्यायचं.
चिकटपट्टी लागेल वाटतं याला.
चिकटपट्टी नाही, असंच आहे. ऍक्च्युली कंदील मला नाही माहिती कसं लावतात.
<laughs> मला आठवलं, पण मी बरोबर करते ना
हो.
आता. हम्म?
तर झाला अर्धा कंदील.
आधी आपण हे करून घेऊ.
तर आपले हे आता सगळे तयार झालेले आहेत.
काही नाही, इझी आहे हा कंदील बनवणं, एवढा काय हार्ड नाही. तर आपल्याला माहीत नसेल ते कन्फ्युजन वाटतं जरा.
पण ज्याला माहित नसेल त्याला नाही समजणार.
त्याच्यामध्ये असं लावायचं. काप काप ते.
तर आता आम्ही हे सगळं चिपकून झालेलं आहे. सगळ्यांवरती गोल्डन स्टिकर चिपकवलेले आहेत. आता आता पूर्ण रेडी झालेला आहे. ए, एक बाकी राहिला बघ. हा बघ इकडे.
हा, ते लावायचं.
त्याच्यात निघाला वाटतं तो.
तेच बोलले मी, कुठे गेलं?
अरे. तो उलटा करायचा. ए, लाव असं. अरे थांब थांब, पहिला ते नाही लावायचं.
बघा, अशा प्रकारे आपला कंदील रेडी झालेला आहे.
लागेल ना? पकड एक सेकंड. कैची कुठे गेली?
हे बाई इथे. आता तो लाईट वगैरे लावल्यावर अजून छान दिसेल ना? होतोय.
असं.
तू लावलाय कंदील कधी?
हा मग.
काय करतो तू?
वायर जॉईन केलं.
वायर जॉईन केली आणि त्याला हे सगळे कामं येतात ना? काय रे?
हा?
तुला हे सगळे कामं येतात?
हे काय इझी आहे.
काय विचार करतोय, कुठे लावू?
इकडे लावावं लागेल. काय?
पंखा बंद करू?
हम्म?
पंखा बंद करू का?
नाही.
तर मला झालंय खोकला.
ए, ते एकदम हे नको करू, थोडस ओपन राहू दे. हा, बस.
साधा
ए, थोडासा अजून त्या साईडला सरकव ना कंदील.
त्या साईडला मधोमध लावायचं असेल.
मधोमध नाही, पण अशी खिडकी ओपन ठेवतो ना आपण, पूर्ण थोडी ठेवतो की तो दिसणार पण नाही. राहू दे, या साईडला सरकव. त्या साईडला अंधार आहे, या साईडला थोडा उजेड तरी आहे. लागली बघा.
दिवाळीची झालेली सुरुवात.
करंजा बनवायच्या आहे तिथे राहते ते करंजा काय तुझ्यामुळे आहे सनी. आता लाइटिंग लावतोय. जास्त पण झाकमूक करू नकोस.
तर असं आमची ही दिवाळीची लाइटिंग आम्ही केली आहे. चला, बाय.